ज्येष्ठ राजकीय नेते तथा समाजसेवक मधुकर आबा राळेभात मित्रपरिवाराच्या वतीनं जामखेड शहरातील मक्का मस्जिद जामखेड इथं दिनांक 24 मार्च 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता रमजान निमित्त मुस्लिम रोजदार बांधवांसाठी इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मुस्लिम बांधवांनी इफ्तार पार्टीचा लाभ घेत प्राध्यापक राळेभात यांच्या उपक्रमाचं कौतुक करत त्यांना धन्यवाद दिलं. जामखेड तालुक्यातील सर्वसामान्य गोरगरीब जनतेचे कैवारी म्हणून आपल्या समाजकार्यानं सर्वत्र परिचित असणारे जामखेड येथील ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर आबा राळेभात यांच्या वतीनं रमजान महिन्याचं औचित्य साधत रोजदार मुस्लिम बांधवांसाठी इफ्तार पार्टीचं आयोजन जामखेडचे तहसीलदार गणेश माळी यांच्यासह इतर मान्यवर आणि मुस्लिम बांधवांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलं होतं. यावेळी सर्व रोजदार मुस्लिम बांधवांनी आयोजित इफ्तार पार्टीचा लाभ घेत राळेभात यांच्या उपक्रमाचं कौतुक करत त्यांना धन्यवाद दिले. तर जामखेडचे तहसीलदार यांनी मधुकर राळेभात यांच्या कार्याचा बोलबाला करत राळेभात यांच्या उपक्रमाचं कौतुक करून अशाच कार्यक्रमानं जातीय सलोखा अबाधित राहू शकतो असं स्पष्ट केलं. या कार्यक्रमावेळी तहसीलदार गणेश माळी, पोलीस निरीक्षक महेश पाटील, ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात, मुस्लिम पंच कमिटीचे अध्यक्ष अझरभाई काझी, शेरखान चाचा, नगरसेवक अमी चिंतामणी, नगरसेवक मोहन पवार, नगरसेवक अमीन जाधव, इस्माईलभाई सय्यद, जावेद सय्यद, मुख्तार सय्यद, ॲडव्होकेट शमा हाजी कादर, बाफना उद्योग समूहाचे आकाश सेठ बाफना, राहुल उगले, अवधूत पवार, डॉक्टर अल्ताफ शेख, इस्माईल शेख टेलर, हाजी मंजूर सय्यद, उमरभाई कुरेशी, इम्रान कुरेशी, जुबेर शेख, वसीम कुरेशी बिल्डर, ॲडव्होकेट हर्षल डोके, जमीर सय्यद, सलीम तांबोळी, गोकुळ गायकवाड, दिलेश बोरा, दीपक खेडकर, मोईज शेख, ॲडव्होकेट अमृत राळेभात, भरत राळेभात, विशाल बारवकर यांच्यासह अनेक मुस्लिम बांधव यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पाहिजे. अशा पद्धतीने आपण एक जाती सलोख्याचा कार्यक्रम भव्य दिव्य असं मोठा आपण बाजारतळात अशी घ्यावा आणि त्या
तसंच पुढील जे 7 उपवासाचे दिवस राहिले ते देखील चांगल्या पद्धतीने पार पडावे अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो व सर्वांना त्या निमित्ताने शुभेच्छा व्यक्त.
तरी ही परिस्थिती एकमेकाचा धर्म समजून न घेतल्यामुळे, एकमेकाला न समजून घेतल्यामुळे निर्माण झाली. आणि मग असे अनेक माणसं आहेत की ज्यांना ही परिस्थिती माहिती आहे की आपण इथं जाऊ शकतो, इथं बसू शकतो, इथं ऐकू शकतो, ह्या गोष्टी आतमध्ये जाऊ शकतो, आतमध्ये बसू शकतो, ऐकू शकतो, या गोष्टी माहिती नसल्यामुळं माणसं विभागल्या गेलेली आहेत. आणि म्हणून त्यांना आवर्जून बोलवलं पाहिजे, आवर्जून सांगितलं पाहिजे, या म्हणलं पाहिजे, बसा म्हणलं पाहिजे. आणि मग हे जर झालं तर आपोआप वैर कमी होतं. आणि आता सरांनी सांगितलं की बुद्धांनी सांगितलं, वैर हे वैराने संपत नाही, वैर हे प्रेमाने संपत, राग हा प्रेमाने संपत. आणि म्हणून राग जर असेल तर तो प्रेमाने संपला पाहिजे. आणि म्हणून तुम्ही आम्ही एकत्र आलं पाहिजे. आजचा हा महिना हा पवित्र रमजानचा आहे.
तर या ठिकाणी मधुआबा पण त्याच प्रकारे आपणा सर्वांना नेहमीच त्यांची भूमिका ही शहरात नेहमी शांतता प्रस्थापित कशी राहील याकडे आहे. मागील 2 वर्षापासून मी त्यांच्यासोबत इथं काम करताना सुद्धा त्यांचे जे विचार आहेत, त्यांचे जे नेहमीच जे मनातली तळमळ आहे ती मी पाहिलेली आहे. सर्वांना सोबत घेऊन विनाकारण कोणताही जातीय धार्मिक तेढ निर्माण होणार नाही ह्याच्यासाठी नेहमीच मधुबाबा राळेभात असतील, आझर काजी असतील, उमरबाई असतील, आपले सर्व मस्जिदचे ट्रस्टी असतील, आपली पंच कमिटी असेल, सर आपलं वकील साहेब आहेत आणि ह्या सर्वांचं काम आहे समाज शांत ठेवायचं आणि ते चांगल्या पद्धतीने काम करतात.
काही समाजामध्ये काही अनिती असतात, ते चुकीचं काही पसरवण्याचा प्रयत्न करतात. हा हिंदू, हा मुस्लिम, हा तमका, हा तमका. जुनं कधी कधी आठवतं की असं बालपणी की आपण ज्या खेडेगावात, मी ज्या खेडेगावात राहिलो तिथं कोण मुस्लिम होता शोधावं लागायला लागलं, कोण हिंदू होता, कुणाला काही असं काही धर्म किंवा जातीवरून काही विषय नव्हता. सर्व एकत्र राहत होते, सर्वांचं नावानिशीच माहिती असते. तशीच आपल्या जामखेडची संस्कृती आहे. तर हे खरंच आपल्यासाठी एक मोठी उपलब्धी आहे. या पवित्र सणाच्या निमित्तानं आज या ठिकाणी इफ्तारचं आयोजन केलं, त्याबद्दल मी मधुआबांचं अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो.
मधुकर आबा राळेभात का हमेशा शुभेच्छा. उन्होंने जो जाति सलोखा रखे, इफ्तार पार्टी रखे, बहुत बहुत उनको मुबारकबाद हो.
प्रतिनिधी नंदू परदेशी, जामखेड, Ahilyanagar.